मग वाटतं राजे अशा वेळी तुम्ही असायला हवे होता, पण पुन्हा वाटतं राजे तुम्ही नाही आहात तेच बरं आहे, कारण पुन्हा तुम्ही असता तर स्वराज्याच्या मार्गी लागला असता, पुन्हा तुम्ही असता तर गडकिल्ले घेण्यासाठी धावला असता, पण राजे आता गडकिल्ले घेऊन उपयोग नाही, त्यासाठी तुम्हाला एखादा सुरक्षित मतदारसंघ शोधावा लागला असता. आणि राजे आता मतदारसंघ सुरक्षित राहिलेत कुठं, त्यासाठी तुम्हाला श्रेष्ठींच्या पायावर झुकावं लागलं असतं. आणि राजे आग्र्याच्या भेटीत मागच्या रांगेत उभा केलं म्हणून बाणेदारपणे दरबार त्यागणारे तुम्ही श्रेष्ठींच्या पुढे झुकाल कसे? अरे महाराष्ट्राचा स्वाभिमान पुन्हा उभारेल आणि म्हणाल नसेल पक्ष नसू दे, अपक्ष म्हणून उभा राहीन. अरे माझे तानाजी बाजी मुरारबाजी माझ्या पाठीशी असताना मला फिकीर कसली, पण राजे आता तानाजी बाजी मुरारबाजी तरी पहिल्यासारखे राहिलेत कुठं? आत्ताचे आमचे कार्यकर्तेच वेगळे, सकाळी एकाकडं, दुपारी दुसऱ्याकडं, संध्याकाळी जेवणावळीला तिसऱ्याकडं, आणि दुसऱ्या दिवशी अपक्ष म्हणून त्याचाच उमेदवारी अर्ज असतो. राजे तुम्ही म्हणाल नसेल तानाजी बाजी.